हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकताय आज नवरीचा चुडा भरायचा कार्यक्रम चालू आहे आणि इथं आम्ही असं रास काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथं तिचा चुडा असा छान असा सजवून घेतलेला आहे आणि खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम चालू आहे.
दोन अडीच बसतेत तसं.
आणि आमच्या घरामध्ये पहिल्यांदा कार्यक्रम हा तिचाच होत आहे. खूप मस्त हा कार्यक्रम झालेला आहे.
लाव.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
उजवा हात, उजवा साईड.
तुम्ही बघू शकता आता ही नवरी मुलगी इथं बसलेली आहे.
असं असं टाकताना असं हे करा, असं असं सोड.
पदर इतका घेतलेला आहे की अगदी तिचा चेहरा झाकून गेलेला आहे, कारण सगळ्यांनी सांगितलं गावाकडच्या लोकांनी की पदर घे, पदर घे, तर इथं पदर घेतलेला आहे आणि चेहरा पूर्ण झाकून गेलेला आहे.
हातात धर नुसतं कुंकू पूर्ण दोन्ही बोटात. हा.
आता घेतला मी आणि त्यानंतर त्या चुड्याला हळदी कुंकू वगैरे लावलेला आहे.
अगं तू
मग ती स्वतःला लावून घेतली आणि हा चुडा भरायचा कार्यक्रम चालू आहे.
तिचं पण काढ नका.
तर दोन दिवसावर लग्न येऊन ठेपलेलं आहे.
घेतले ना ग मम्मा.
आता नवरी मुलीचा आज चुडा भरत आहे आणि उद्या उद्याच्याला ती तिच्या नव नवऱ्याच्या
हा सर, ते ताट उचल बाळा, आता ते तुझा विडा उचल.
हा
घरी जाईल किंवा ते नवरदेवाचे न्यायला येणार
हा,
ये.
आहेत नवरीला.
सरक मागं बाई, तू मागं व्यवस्थित काढ.
तुम्ही बघू शकताय नवरीचा लुक कसा आहे आजचा.
हा, पुढं सरक की अजून, नंतर उजवा टाक.
तर इथं तिचा चुडा भरायचा तोच कार्यक्रम, म्हणजे ही चुड्याची पूजा केलेली आहे.
हा, आता त्या ह्याच्यावर
आता तिला चुडा भरायचा आहे. तर ती बघतीये
अगं ये की पुढं.
आता ह्याच्यावर पाय ठेव.
की कोणता पाय टाकायचा, काय करायचं असं विचार करून करून तिचं चाललेलं आहे.
अगं ये की पुढं.
आम्ही आम्ही सगळे तिची चेष्टा करत आहे.
आता त्या ह्याच्यावर उजवा पाय टाक.
तर ती आता फायनली एकदा ती पाय टाकत आहे त्या चौरसवर आणि आता
हा बाई बघा. हा,
चालू आहे ना.
तिथं बसून खूप म्हणजे मुलीच्या आयुष्यातला हा खूप मोठा क्षण असतो की ती आज ती ती स्वतः एन्जॉय करत आहे आणि खूप छान तिला वाटत आहे. चेहऱ्यावर तिच्या फेस बघा तिचा किती खुललेला आहे एकदम चेहरा. आणि आम्ही सगळेजण इथं गाऊनवरच आहे, कारण सकाळी कासार खूप लवकर आला होता, त्यामुळे आम्हाला काही सुचलेलं नाही. सगळ्यांनी असं गाऊनवर तिला हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्या चौरसवरती बसलेली आहे.
पीठ पातळ नाही, ते संपलेलं म्हणून.
आणि ते तांदळाचा असं चौरस वगैरे काढलेला असतो आणि हा कासार आहे तो तिला आता बांगड्या भरत आहे.
बाई उठ तू स्वतः पदर घ्यायचं, माझं तोंड दिसत.
आता आमच्याकडे हे वीस एका हातात आणि एकवीस एका हातात भरते.
गाणं म्हणा. माझ्या आई बापाने घरी कासार बोलावला.
तुमच्याकडे भरपूर भरतात किंवा किती भरतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा तिचा चुडा असा आहे.
गाणे म्हणा की आता रात्रीच लोक झोपाल्यावर लय आता.
तर हा रेशीम चुडा भरत आहे.
म्हणा भावावर, बहिणीवर काय येतंय ते म्हणा, आईवर, तुमच्या हिशोबाने लग्नातले जे येते.
खूप छान असं ग्लो आलेला आहे आणि खूप तिचं चेहरा असा खुललेला आहे. आणि प्रत्येक मुलीला वाटतं की आपलं पण असं एन्जॉय व्हावं आणि आपलं पण असं लग्न व्हावं. खूप असं कुंकू लावलेलं होतं, त्यामुळं थोडा चेहराही झाला तिचा. पण हळदी कुंकू हा मुलीचा किंवा बाईचं स्त्रीधन म्हणतात ना, खरं तर हे स्त्रीधन आहे आणि आज हे तिला मिळालेलं आहे तिच्या नवऱ्याचं.
बरं म्हणू द्या आता, म्हणा लवकर, भडून झालंय तिच्या मागं.
हे तिचं हक्काचं मान म्हणतात. आजपासून ती सुवासीन बनली जमा आहे अर्धी तरी, कारण आता लग्न म्हणजे चुडा भरला म्हणजे ती झाली एका राजाची राणी.
तो हात दाखव.
तर ही राजाची राणी एवढी खुललेली होती आणि त्यामध्ये मध्ये मध्ये तिचा चुडा भरण्याचा कार्यक्रम होता आणि थोडंसं वाईट वाटत होतं की ती आपल्याला सोडून जाणार आहे, म्हणून आमचं रडायचं थोडासा गोंधळ चाललेला होता तिचा, आईचा, आमच्या सगळ्यांचा.
तुम्ही बघू शकताय तिच्या भोवतानी सगळ्या अशा लहान मुली बसलेल्या आहेत, म्हणजे तिच्या मुलीच आहेत, बहिणींच्या मुली, माझी मुलगी आहे आणि सगळे तिच्या भोवतानी वगैरे बसलेले आहे आणि खूप छान असा हा कार्यक्रम एन्जॉय होत आहे. फायनली लग्न लग्न. तर हे बघा चुडा आणि तिची मेहंदीचा कलर बघू शकताय, खूप सुंदर आलेला आहे आणि हा चुडा पण खूप छान दिसत आहे. हे चौरसवर तिचं काढलेलं आणि हा हा व्हिडिओ बघा छोटासा काढलेला आहे, खूप मस्त झालेला आहे आणि हा वेगळ्या टाईपच्या गाण्यावर ठेवलेला आहे मी. तर हा व्हिडिओ स्किप न करता पुढं तुमचं असंच चालू राहू द्या आणि हा व्हिडिओ नक्कीच बघा. तुमच्याकडे काय वेगळी पद्धत असेल तर नक्की सांगा आणि आमच्याकडची ही पद्धत अशा पद्धतीने आहे हे तुम्ही पण बघू शकता. हा फायनली चुडाचं ताट सजवलं आणि त्याच्यावर म्युझिक ठेवलेलं आहे, त्यामुळे हे परत परत आलेलं. आणि त्यानंतर शिदोरीचा पण कार्यक्रम दुपारी चाल झालेला आहे. तर इथं मी शिदोऱ्या बनवायला घेत आहे आणि तळत आहे. खूप अशा खुसखुशीत आणि खूप छान अशा शिदोऱ्या तळलेल्या आहेत. शिदोरी म्हणा किंवा सांजुऱ्याची पोळी म्हणता किंवा तेलच्या म्हणता, आमच्याकडे हे दोन तीन प्रकारचे नावं आहेत. तर तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नवरी मुलगी जेव्हा नवरी मुलीचे न्याहायला येते तेव्हा त्यांनाही आपली शिदोरी त्यांच्या दुरडीत द्यायची असते आणि ते पण ही शिदोरी घेऊन येतात. तर आता हे कोणाला माहीत असेल कोणाला माहीत नसेल, तर हे गव्हाची शिदोरी म्हणते. ते गहू भाजून भरडून वगैरे काय आणतात आणि गुळाच्या पाण्यात भिजवतात आणि त्यानंतर त्याला हा अशा प्रकारे बनवलं जातं. ह्याच्यात खूप असं फुटाणं आहे, तुम्ही बघू शकताय खूप छान फुगलेली आहे. आणि आता मुलीला न्यायला येणार नवरीकड नवरदेवाकडचे तेव्हा ते हे शिदोरी त्यांच्या दुरडीत येते आणि त्यांची किती असते त्यावर आपले कितीतरी थोडेफार वाढून देते. आता ते काय मला माहिती नाही. आणि सगळ्यांचं तिकडं तेलच्या लाटायचा कार्यक्रम चालू आहे, तर तुम्ही बघू शकताय मस्त असा कार्यक्रम चालू आहे इथं आणि खूप छान असं एन्जॉय करत आहेत सगळेजण. आणि माझं काम चाललेलं आहे तळायचं आणि हे काही जर मोठे मोठे कामं असतात ते मला आवडतात करायला असे आणि हे खूप छान वाटतं करायला. तर तुम्ही बघू शकताय हे तेलच्या इथं शेगडीची पूजा वगैरे करून हा तेलच्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये सांगा, कारण मी प्रत्येक वेळेस हेच सांगते, त्यामुळं खूप दिवसातनं असे व्हिडिओ होते, त्यामुळे मला बोलायला जास्त हे होत नाही. आणि आता इथं बघू शकताय मी इकडं शिदोरी बनवले आणि इकडं माझी सासूबाई आणि मामी सासूबाई, आई खूप छान असे गाणे म्हणत आहेत, तर ते ऐकत. तर चला, श्री गुरुदेव, आपण भेटू असंच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
बाई वलारी नवी बाप चिरल्या बुधा पाठी मागन मागन मामा तुझा सातीने नंती राधा ग माझे पाठी ग माग ग
ती बाटली पडली होती, पाडली. सॉरी.
अगं तुम्ही हळदी कुंकू लावायचं होतं, त्या गणपतीला हळदी कुंकू लावायचं.
मामा तुझा.
अशात कशा बसला? हा
शेगडीला गणपतीला लावले.
हा, शेकडीला लावले ती लावा. दुसरी डोली साख दुसरी डोली साखरशाही त्या नवरदेवाची आई.
साखरशाही नवऱ्याची आई, तिसरी दुधी साखर सुजी रुखवत नवऱ्याची आई, चौथी दुधी केळाची पिली रुखवत त्या नवऱ्याच्या बहिणी, पाचवी दुधी पानाची कुंती गलवा मानाची,
सुजी गोळा नवऱ्याच्या आईची. पाचवी डोली पानाची मानाची. सहावी डोली सायास भरते नंदा जावा गोळा करते.
नंदा जावा गोळा करते, सातवी दुधी भाताची नवरा नवरी भरताची,
सातवी डोली भाताची. आठवी डोली आटकट लाडू पंक्तीला वाढू.
पंक्तीला वाढवा, नवकर राजा येईल आशीर्वाद माझा येईल मांडवात
नववी डोली नवकर राजा येईल मांडवाला जाऊ दे जाऊ दे नवरा नवरीला आशीर्वाद माझा.
त्या पिलाच्या भंडारा सर्वी सोय केली पण सुंदर ना नाशाची डबीच नाही आम्हाला.
ती काही येत नाही बाई. हा, ती आमची घालायला लागते तिला आम्हाला.
त्यानंतर इथं नवरी मुलगी तिची बॅग भरत आहे. तर इथं छान अशी पूजा करत आहे ती आणि हे बॅग भरत आहे. बॅगेला ती पहिले हळदी कुंकू लावले, स्वस्तिक काढते, स्वस्तिक काढून घेत आहे. बघू शकताय तुम्ही, स्वतःला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आता तिथं फुलं वाहिले, अक्षदा वाहिले आणि ते ओवाळून घ्यायचं आहे. खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम होत आहे नवरीचा आमच्या. फायनली तिची डोली सजलेली आहे आणि तिची बॅग पॅकिंग होत आहे. तिची जायची तयारी झाली. खूप उत्सुकता असते मुलीला आणि हा क्षण प्रत्येकीला हवा हवा असा वाटणार आहे. हा तिचा शालू आहे, तो पॅक होत आहे. हा तिचा एक्स्ट्राची साडी आहे, ती हळदीची आहे. तर फायनली बॅग पॅकिंग झालेली आहे हिची. तर बघू शकताय मस्त असं हे पॅकिंग झालेलं आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. श्री गुरुदेव.